हॅलो, कसे आहात सगळे? मी मागे चिकनची रेसिपी शेअर केली होती आणि तुम्हा सगळ्यांना ती खूप जास्त आवडलेली. त्यानंतर आत्ता मी सांडग्याची भाजी बनवलेली आणि तुम्ही सगळ्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की सांडग्याच्या भाजीची रेसिपी दे, तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर मी असा कांदा बारीक चिरून घेतला आणि सांडगे मला इथा ब्रँडकडून गिफ्टमध्ये मिळाले होते. ते बाजरीचे होते आणि खरंच खूप टेस्टी होते. माझ्याकडे घरी केलेले सांडगे नव्हते, त्यामुळे मग मी ते वापरले आणि खूप दिवसांपासून पाठवले होते, तर त्याचं काहीतरी यूज करावा म्हणून मग मी त्याची भाजी बनवलेली. तर छान कांदा बारीक चिरून घेतला आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला. तेल गरम केलं आणि हे जे मोठे मोठे सांडगे आहेत ना ते मी असे छान तेलामध्ये तळून घेतले. म्हणजे खूप कमी तेलामध्ये मी असे छान फ्राय करून घेतले. त्यानंतर मग ते काढून त्याच तेलामध्ये मी थोडंसं आणखी तेल ॲड केलं आणि त्यामध्ये मग मी थोडंसं जिरं, कढीपत्ता असं टाकून छान फ्राय केलं आणि त्यानंतर लगेच कांदा टाकला. कांदा छान गुलाबी रंगापर्यंत परतू दिला आणि एकदम बारीक गॅस ठेवला, कारण जास्त गॅस ठेवला की मग कांदा पूर्ण जळून जातो. छान कांदा असा परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि त्यासुद्धा ॲड केला. त्याला एक वाफही देऊ शकतो, पण मी वाफ न देता त्यामध्ये टोमॅटो ॲड केला होता आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. मीठ टाकल्यानंतर त्याला झाकून ठेवला छान मिक्स करून आणि झाकून ठेवल्यानंतर परत त्याला ओपन केलं आणि छान ते शिजलं होतं. त्यानंतर मग मला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे होते. तर सगळ्यात सुरुवातीला मी थोडीशी हळद टाकली होती आणि त्यानंतर मग काळा मसाला जो माझ्या गावाकडून माझ्या आजीने दिलेला आहे आणि थोडासा लाल मसालासुद्धा, घरी केलेली थोडीशी धनेपूड ॲड केली आणि छान मिक्स करून घेतलं. परत एक वाफ दिली. त्या अगोदर त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं होतं, म्हणजे छान ते शिजून निघेल. मसाले चांगले शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केले होते बाजरीचे जे सांडगे आहेत ते आणि छान मिक्स करून घेतलं आणि मग झाकून ठेवल्यानंतर परत ओपन केलं तेव्हा छान पाहिलं आधी मी सांडगे शिजलेत का, आणि अर्धे सांडगे शिजल्यानंतर परत त्याच्यामध्ये एक ते दीड वाटी मी पाणी ॲड केलं होतं आणि परत एक वाफ घेतली. खूप छान टेस्टी भाजी झाली होती. नंतर थोडंसं मीठ कमी टाकायचं, कारण सांडग्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं असतं. छान कोथिंबीर टाकून गार्निश केलं आणि खूप मस्त भाजी झाली होती. त्यानंतर मग मी हे सगळं सामान आवरायला घेतलं, सगळं माझं बाकीचं काम आवरून. आणि हे सगळं सामान इतकं अस्तव्यस्त झालं होतं. मी मावशीकडून आले होते ना, तर बॅगमध्ये सुद्धा सामान सगळं तसंच होतं. म्हणजे घ्यायचं ठेवायचं, घ्यायचं ठेवायचं, अजिबात कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नव्हतं. नवीन कुठलं, जुनं कुठलं, वापरातलं कुठलं किंवा अनयुज्ड कुठलं, काहीच समजत नव्हतं. त्यामुळे मी सगळं आवरून घेतलं हे आधी आणि सगळ्या वस्तू ठेवल्या, ज्या संपल्यात त्या सगळ्या बाजूला काढून घेतल्या. आणि मला आता जायचं, त्यामुळे त्याचीसुद्धा मला तयारी करायची होती. तर ह्या जे सगळे प्रोडक्ट्स आहेत ना हे ट्रॉलीमधले, ते सगळे नवीन आहेत, त्यातलं मी काहीच वापरलेलं नाही. तर मग मी विचार केला की ते पण आता एक्सपायर होण्या अगोदर आपण काढून ठेवलं पाहिजे वरती, म्हणजे बाकीची सगळी प्रोडक्ट्सची बॉडीला वगैरे लावून संपवून टाकावी, कारण आता एक्सपायर होतील सगळं, जवळजवळ अर्धी तर होत आले असतील. तर मी सगळ्याची एक्सपायरी चेक करून आहे ना असं असं ठेवत होते.
आणि बाकीचं म्हणजे आता काही काही स्किनची जी फेसची प्रोडक्ट्स आहेत ना, तर त्याची क्वांटिटी माझ्याकडे जास्त असल्यामुळे काही वेळा तर मला ते सगळं बॉडीला लावावं लागतं आहे आणि आता विंटरमुळे तर मग मला सगळं कामातच येईल, त्यामुळे मी सगळं स्वच्छ करून ठेवलं. काही काही गोष्टींची माझ्याकडे दोन दोन पीसेस होते, तर ते पण मला सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं. हे सगळं आवरता आवरता मला जवळजवळ दोन तास गेले. बाकीचं मी सगळं रुटीन माझं करून घेतलं होतं. मला फेस पील पण करायचं होतं, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, ते पण मी करून घेतलं होतं. त्यानंतर माझं सगळं आवरायला घेतलं आणि बरेचसे प्रोडक्ट्स आहेत यामधले जे मी अजिबात वापरत नाही, तर ते सुद्धा मी काढून घेतले. मला ते कोणाला तरी देता येतील, कारण काही गोष्टी मला सूट होत नाहीत, त्यामुळे मग मी माझ्या बहिणीला वगैरे कोणालाही देऊ शकते. आणि मी हे सगळं आवरत असताना टुकटुक मला इतका त्रास देत होता ना, म्हणजे तो इतका मस्ती करतोय आता, पहिल्यासारखा अजिबात शांत राहत नाही. टोनी तर खूप आगाऊ होता, जो प्र ऋतुजा घेऊन गेलेली आहे, तर तो खूप जास्त आगाऊ आहे, पण हा पण काही कमी आगाऊ नाही आहे. मला असं वाटत होतं की हा शांत आहे तर हा माझ्याकडे मी ठेवते आणि तिला असंही ॲक्टिव्हच हवं होतं, तर हा माझ्याकडे होता तर हा खूप शांत होता आणि आता हा खूप आगाऊपणा करतोय. म्हणजे झाडू मारत असताना त्या तिकडे जाऊन त्या कचऱ्यामध्ये जाऊन बसणं किंवा मग किचनवर चढणं, भांड्यांमध्ये जाऊन बसणं किंवा माझं इकडे जे सामान आहे ना तिकडे जाऊन बसणं. परवा तर परवा तर त्याने सगळं खाली पाडलं होतं आणि त्यामुळे मी हे सगळं आवरायला घेतलं होतं आत्ता. आणि मावशीकडून आल्यानंतर ज्या गोष्टी मला लागतात त्याच मी एक एक करून वरती काढायचे. पण आज मग मी सगळी बॅग रिकामी करून घेतली, परफ्यूम वगैरे सगळं बाजूला काढून ठेवलं आणि पूर्ण रिकामं केलं, कारण बॅगमध्ये आता मला दुसरं सामान भरायचं आहे, बाहेर जायचं त्यासाठी. त्यानंतर एक झोप घेतली आणि उठल्यानंतर मस्त कॉफी बनवली, कारण खूप थंडी पडली आहे आणि अजिबात सहन होत नाही मला तर थंडी. चोवीस तास माझ्या पायामध्ये सॉक्स आहेत किंवा चप्पल तरी आहे, कारण काय होतं आहे माहिती आहे का, मला अजिबात थंडी सहन होत नाही, एवढी तर अजिबातच नाही. पण आता इथून पुढे तर काय होणार आहे माहीत नाही आणि आता बाहेर जाताना पण खूप थंडी असणार आहे आणि खरं तर प्रवास सकाळी किंवा रात्रीचाच करायचा आहे, तर त्याची पण मला खूप जास्त काळजी वाटायला लागली आता. कॉफी घेतल्यानंतर मी बाकीचं शूट केलेलं नंतर तुम्हाला दाखवेल, कारण आज खूप थकले होते, जेवढं जमेल तेवढंच मी एडिट केलं. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you so much for watching. Bye.